कारण आम्ही त्याचं हे करणं, पण काही लोकांनी थोडे समजून घेणं पण गरजेचं असतं, पण चालतं. हाताची बोटं काय सारखे नसतात, त्याच्या अनुषंगाने हे राजकारण आहे. सगळेच जर एका ग्रुपचे झाले तर मग विरोध कोण करणार, आणि विरोध नाही केला तर मग काम कोण करणार, हा प्रश्न आहे. पण असो, आजचं हे तुमची जी सेवा आणि तुम्ही जे करत असलेलं काम कार्य, काम चांगलं आहे, सगळं आहे. राजकारणामध्ये जास्त तुम्ही येऊ नका असे आम्ही नेहमी सांगत असतो, पण राजकारणात येणार नाही ते शिक्षकच नाही, कारण थोडंफार राजकारण पण लागतंच ना, कारण तुमच्या हे कामं करायची मग कशी करणार, मग त्यासाठी काही लोक आमच्या पण जवळ लागतात. आता तुम्ही हा शिक्षण सेवक हा जो काय भाग आहे तो कमी करायला सांगितलं, डायरेक्ट सेवक काय शिक्षक,
डायरेक्ट शिक्षक भरती.
हां, कारण ती मला वाटतं तीन वर्षाची मुदत होती नाही का पहिली, आणि सोळा हजार रुपये मानधन होतं, मानधन कमी होते तुम्हाला नाही का, तर असू द्या, परंतु तुम्हाला आता डायरेक्ट थेट सेवेमध्ये घ्यावं ही तुमची मागणी आहे. तर एक मीटिंग आम्ही दादा भुसे आणि त्यांच्या समवेत तुमची जी काही टीम आहे, तुम्ही जे काही प्रमुख लोक आहेत आणि तुमचे शिक्षक आमदार लोक आहेत, तर अशा या सगळ्या मंडळींची आपण एक मी जॉईंट मीटिंग लावतो. त्या मीटिंगमध्ये तुम्हाला जे काय बोलायचं, जे काय चर्चा करायची आहे तुम्ही करा, आमचा तुम्हाला सहकार्य आणि सपोर्ट राहील. म्हणजे असो, तर काही मंडळींना आम्ही शिक्षण सेवक म्हणून आपल्या सॉरी हे आदर्श शिक्षक पुरस्कार दिले जातात.